शेकाप कार्यकर्त्याला मारहाण करण्यात आलेली आहे. Bagalwadi मध्ये मतदान यंत्र जाळण्याचाही प्रयत्न झाला. शेकाप नेते बाबासाहेब देशमुख यांनी हा आरोप केलेला आहे. मतदान केंद्रावर विरोधी गटाकडून बोगस मतदान करत असल्याचं लक्षात बोगस मतदान झाल्याचा आरोपही दादासाहेब यांनी केलेला आहे. यावर विरोधी गटाकडून शेकाप शेकाप कार्यकर्त्यांस मारहाण करण्यात आलेली आहे.
जे व्यक्ती पैसे वाटप करत असताना पकडलेले आहेत, विरोधी विचाराची लोक, त्यांना सोडा म्हणून तगादा लावलेला आहे. जर संबंधित अधिकाऱ्यांनी आणि पोलीस यंत्रणेने जर लोकप्रतिनिधीच्या दबावाखाली या ठिकाणी त्यांना सोडून दिलं तर हा सांगोला तालुका उद्यापासून बंद राहील, एवढाच इशारा देतो.
मी धैर्यशील भैयाचा पोलिंग एजंट म्हणून महूदमध्ये काम करत होतो. त्रेपन्न नंबर बूथला, सॉरी बावन्न नंबर बूथला त्यांनी दंडीलशाहीने बोगस मतदान करण्याचा प्रयत्न करत असताना मी विरोध केला. त्या विरोधाच्या रोषापोटी त्यांनी मला पाच पंचवीस जणांनी येऊन मला जबर मार काठीने मारहाण केली. हे सगळे सगळे गुंड शहाजीबापू पाटील यांचे आहेत.